गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सर्वांना. बोला, खूप खूप स्वागत आहे सर्वांचं लाईव्हमध्ये. Welcome to my live. Bhalerao दादा, स्वागत आहे. रामकृष्ण हरी सीमाताई, लाईक डन. धन्यवाद दादा, खूप खूप स्वागत आहे दादा. कसे आहात भालेराव दादा? झाले का चहा नाश्ता वगैरे? रामकृष्ण हरी. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. डायरेक्ट जेवण हो का? आमचा आत्ता चहा झाला दादा, डायरेक्ट जेवण करणार आता. आमचा चहा झाला आत्ताच. बोला, स्वागत आहे सर्व दादांचं. हॅलो Todakar, बोला दादा, स्वागत आहे. खूप खूप स्वागत आहे आपलं माझ्या लाईव्हमध्ये.
हॅलो Todakar. सचिन दादा, तुम्ही कुठून आहात? हॅलो, स्वागत आहे आपलं माझ्या लाईव्ह मध्ये. कोणतं गाव? आम्ही कर्नाटक वरून आहे दादा, तुम्ही कुठून आहात? कैसे है? मैं बढ़िया हूँ, आप कैसे हो? कहाँ से हो आप? मैं बढ़िया हूँ दीदी, आप कहाँ से है? मराठी में कमेंट करिए. मराठीमध्ये किंवा हिंदीमध्ये कमेंट करा. इंग्लिश आपल्या डोक्यावरून जातं. सीमाताई नमस्कार. नमस्कार पूजाताई, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. धन्यवाद पूजाताई. झालं का चहा? हो ताई, माझं झाला, तुमचं झालं का? सचिन दादा, कुठून आहात आपण? पूजाताई, कशा आहात? लाईक डन, धन्यवाद पूजाताई. कोणतं गाव? सचिन दादा, मी कर्नाटकवरून आहे. गावाचंच नाव सांगितलं, मी कर्नाटकवरून आहे. इंग्लिशमध्ये पण डोक्यावरून, हा, इंग्लिश डोक्यावरून जातं आपल्या. अजून कन्नड चालतं पण इंग्लिश नाही चालत, इंग्लिश डोक्यावरून जातं. हो, माझा चहा झाला, चहा नाश्ता झाला. हो का? पूजाताई, तुमचा झाला का ताई? माझं पण. कन्नड चालतं पण इंग्लिश आपल्या डोक्यावरून जातं पूजाताई, खरंच. पूजाताई, लाईव्ह नाही घेतली काल तुम्ही?
सीमाताई माझ्या लाईव्हला आल्या नाही खूप दिवस झाले, नाराज नको राहू. नाही हो, नाही ताई, पूजा ताई हो. असं काही नाही हो ताई. बोला सर्वांनी कमेंट करा. रोज घेते, तुम्ही नाही येत का? येते हो ताई, कधी कधी काहीतरी काम असलं म्हणजे मग नाही जमत. असतायत पूजा ताई. कॉमेडी व्हिडिओ एकच नंबर बरं पूजा ताई. माहिती आहे मला खूप जणांचे लाईव्ह चालू असते. हा असतात तरी पण सगळीकडे 2-2 मिनिटं का होईना थांबत थांबत यावंच लागतं, सर्वांना सपोर्ट करावा लागतं. हो ना ताई, मग ते सगळे ताई दादा आपल्या लाईव्हला येतात आणि आपण त्यांचा सपोर्ट घ्यायचं आणि मग आपण शांत बसायचं, ते पण नाही जमत. सगळ्यांना 2-2 मिनिटं का होईना द्यावं लागतं ना आपल्याला. मग कधी कधी काय होतं की ज्यांची लाईव्ह दिसेल तिकडे 2-2 मिनिटं जरी गेलं ना, मग जे सपोर्ट करायला येतात त्यांच्याकडे जायचं राहून जातं पूजा ताई खरं तर. Thank you ताई. नाही, खूप छान असतात तुमचे पण व्हिडिओ पूजा ताई. बरोबर ताई. हा. दिवसाला 4 GB net पुरत नाही पूजा ताई. काय करायचं एका दिवसाला 4 GB net नाही पुरत. आणि त्याच्यात माझे व्हिडिओ पण जास्त लॉंग व्हिडिओ पण नसतात, सगळे शॉर्ट व्हिडिओ असतात. मी फक्त 1 ते 2 व्हिडिओ टाकत असते. पण फक्त लाईव्ह वरच नेट खतम होऊन जातो सगळा. धन्यवाद ताई. धन्यवाद पूजा ताई, खूप खूप धन्यवाद. बघा सीसी वरती किती जण आहेत आता? तर 5 जण दिसतात. आता 5 लाईक झाले. मगाशी तर किती जण होते. नागेश दादा, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. धन्यवाद नागेश दादा. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. झाला का चहा नाश्ता वगैरे?
लाईक डन 6 नंबर. धन्यवाद दादा. बरोबर ताई, नेटच असंच असत. हा ना पूजा ताई, दिवसाला 4-4 GB net पुरत नाही ताई, मग काय करणार सांगा. सगळं झालं Seema अक्का. हो का नागेश दादा? आज ड्युटीवरती असाल मग दादा आता तुम्ही. 10 वाजले ना आता. त्यातून पण आणि बाकीचे कुठलेच ऍप वापरत नाही पूजाताई, फक्त युट्यूब आणि युट्यूब. 24 तास फक्त युट्यूबच, तरी पण नेट पुरत नाही. धन्यवाद नागेश दादा, खूप खूप धन्यवाद. हो, बँकेत आहे. तेच तर म्हणलं, 10 वाजून गेले ना आता. धन्यवाद नागेश दादा, पूजाताई. खूप खूप धन्यवाद. धन्यवाद दादा. 24 तास युट्यूब, फक्त युट्यूब. हा, फक्त युट्यूब. स्मिता ताई, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. नमस्कार Seema ताई, नमस्कार स्मिता ताई. खूप खूप स्वागत आहे स्मिता ताई, पूजा. सुरेश दादा, स्वागत आहे. हाय सुरेश दादा. पूजा ताई नमस्कार. स्मिता ताई म्हणताय. हाय सुरेश दादा, कसे आहात? झाला का चहा नाश्ता वगैरे? नमस्कार ताई, नमस्कार दादा. नाश्ता झाला का नाही तुमचा? हो दादा, झाला. नाश्ता नाही झाला, चहा झाला फक्त. सुरेश दादा नमस्कार. स्मिताताई म्हणतायत. हो झाला ताई. स्मिताताई बोला. पूजाताई नमस्कार दादा. दादा नाही, ताई आहेत त्या. स्मिता ताई आहेत सुरेश दादा.
स्मिताताई गेल्या का? पूजाताई गेल्या का? हो, नमस्कार ताई. लाईक डन ताई, धन्यवाद स्मिता ताई. झाला का ताई चहा नाश्ता वगैरे? खूप खूप धन्यवाद ताई लाईक डन केल्याबद्दल. स्मिता ताई, काय चाललं मग बाकी? कमेंट थांबले की कमेंट करणारच निघून गेले काय माहिती.
बोला. समाधान दादा, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. सीमाताई, शुभ सकाळ. लाईक डन, धन्यवाद समाधान दादा. कसे आहात दादा? झाला का चहा पाणी वगैरे? धन्यवाद दादा लाईक डन केल्याबद्दल. चहा पाणी नाश्ता मिळेल का? हो हो दादा, या लवकर कर्नाटकला. कठोरा घे. बोला सर्वांनी.
गेले का समाधान दादा? तीन कटोरे आहे, चहा, पाणी आणि नाश्ता. लवकर <laughs> त्याच्यात. हो का दादा? कटोरा नको हो, बहिणीच्या घरला येताना कटोरा घेऊन नाही यायचं, तसंच यायचं. कटोरा कशाला? बहिणीचं घर म्हणजे हक्काचं घर असतं तुमच्या. कटोरा नाही आणायचं. हसतायत दादा. धन्यवाद दादा सपोर्टिंग कमेंटसाठी. झाला का तुमचा चहा नाश्ता? बरं बरं. हा. काय झालं? थंडी, तब्येत वगैरे बरी आहे का? हो दादा, तब्येत बरी आहे माझी. थंडी तर भरपूर आहे दादा इकडं. हो, झाला चहा नाश्ता. तुमचा झाला का? हो दादा, झाला माझा पण. नाश्ता नाही झाला, चहा झाला. मी नाश्ता नाही करत सकाळी. बोला. ओके, बाय बाय सर्व दादांना. बाय. लाईव्हला वेळ दिल्याबद्दल धन्यवाद. Bye bye. Bye समाधान दादा. ओके, ठीक आहे, बाय. मला वाटलं तुम्ही गेलात समाधान दादा. बाय न करता गेलात असं वाटलं मला म्हणून.
Okay, bye.